नमस्कार प्रेक्षकांनो, जानवी जयंतला म्हणाली सायको. जयंत जानवीच्या नात्यात वाढतोय दुरावा. लक्ष्मी निवास या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग होताना आपल्याला दिसत आहे आणि मालिकेत खूपच ट्विस्ट आणि रहस्यमय गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहे. अशातच आता मालिकेचा येणारा प्रोमो खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की पुन्हा एकदा जयंत जानवीवर हा जे आहे ते जबरदस्ती करताना दिसणार आहे. होतं असं की जेव्हा जयंत आणि जानवी घरी असतात तेव्हा जयंत जानवीला त्याच्यासाठी निकनेम देण्यासाठी सांगतो. तो तिला म्हणतो की तू कॉलेजात सगळ्यांना निकनेम देण्यात एक्सपर्ट आहेस, तर मलाही निकनेम दे. तेव्हा जानवी म्हणते निकनेम? तेव्हा जयंत म्हणतो की हो, कॉलेजातल्या सगळ्या मुलांना मुलींना तू निकनेम देतेस. आणि त्यानंतर तिला म्हणतो की आता मलासुद्धा तू निकनेम दे, मला निकनेम हवं आहे, लवकर दे. तेव्हा जयंत जानवीला म्हणतो तू मला सायको म्हणशील का? तेव्हा जयंतला जानवी म्हणते की सायको? आणि जयंत तिला म्हणतो की हो, मला सायको अशी हाक मार. तर जानवी आधी नाहीच म्हणत असते, पण जयंत तिच्यावर ओरडतो आणि तिच्याकडून सायको हा शब्द स्वतःसाठी ऐकून घेतो. हे ऐकल्यावर मात्र जयंत स्वतःच खूप भडकतो आणि तिला म्हणतो की तू मला सायको म्हणतेस? पुढे जयंत जानवीला म्हणतो की तू मला तुझ्या पास्टबद्दलसुद्धा सांगत नाही, म्हणजे तुझ्याकडून काहीतरी चूक नक्कीच झाली आहे आणि याची शिक्षा तुला नक्कीच मिळणार. आता हे ऐकल्यावर मात्र जानवी खूपच हैराण होते, पण तिला शिक्षा तो देतो जयंत. तिला गुडघ्यावर बसण्यासाठी सांगतो आणि हात वर करतो. जानवी हे सगळं जयंतचं रूप बघून हैराण झालेली आहे. इकडे जयंत जानवीच्या नात्यात दुरावा वाढतोय. जयंतच्या अशा वागण्यामुळे आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या अन्यायाला वाचा कधी फुटणार आणि जानवी जी आहे ती स्वतःसाठी स्टँड घेणार का, स्वतःसाठी लढणार का, हे आपल्याला लवकरच समजेल. पण जयंतचं हे वागणं तुम्हाला आवडतं आहे का किंवा लक्ष्मी निवास या मालिकेतील कुठलं पात्र तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.